संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बेरोजगारांची संख्या दिवसेंदिवस झपाट्याने वाढते आहे. त्यामुळे आपला मुलगा हा चांगलं शिक्षण घेऊन सरकारी नोकरीमध्ये लागावा या हेतूनं ग्रामीण भागातील गोरगरीब नागरिक हे अथक प्रयत्न करून, राबराब कष्ट करून आपल्या मुलाला चांगल्या प्रकारे कोचिंग क्लासेसमध्ये शिकवण्यासाठी प्रवेश घेतात. मात्र शिक्षणाच्या नावाखालीच मोठ्या प्रमाणात आता काळाबाजार होत असल्याचा गंभीर प्रकार हा समोर आला आहे. अमरावती जिल्ह्यातील परतवाडा इथं फ्युचर हँड म्हणून कोचिंग क्लासेस असून त्या ठिकाणी 11वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांकरता CET, NEET, IIT अशा विविध प्रकारचं शिक्षण विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. मात्र त्याच कोचिंग क्लासेसमध्ये जे नॉन टीचिंग कर्मचारी कामाला होते, त्यांनी Daryapur येथे टॅलेंट हंट या नावाचं कोचिंग क्लासेस सुरू केलं. विशेष म्हणजे हे क्लासेस चालवणाऱ्या संचालकांचं शिक्षण सुद्धा पाहिजे तेवढे पूर्ण नसल्याचा आरोप परतवाडा येथील फ्युचर हँड कोचिंग क्लासेसच्या संचालकांनी केला. तर दुसरीकडं परतवाडा येथील फ्युचर हंट कोचिंग क्लासेसचा रिझल्ट दाखवून दर्यापुरात खोट्या पद्धतीची पालकांची व विद्यार्थ्यांची फसवणूक केल्याचा आरोप सुद्धा आता होतोय. असा गंभीर आरोप परतवाडा येथील फ्युचर हँड कोचिंग क्लासेसच्या संचालकांनी केला. मात्र हे संपूर्ण आरोप खोटे असून आमची बदनामी करण्याचं हे षडयंत्र असल्याचं प्रतिक्रिया Daryapur येथील फ्युचर हँडच्या संचालकांनी दिल्या. पाहूया या दोन्ही कोचिंग क्लासेसच्या संचालकांचं काय म्हणणं आहे ते.
ऍक्च्युली ते आपल्याकडे काम करायचे फक्त. तर त्यांचा या रिझल्टमध्ये काहीच टेक पार्ट नाही. म्हणजे मुलांचं शैक्षणिक दृष्ट्या जे इथं सगळ्या गोष्टी होत्या याच्यामध्ये त्यांचा काहीच टेक पार्ट नाही. ते फक्त इथं नॉन टीचिंगला होते आणि रिझल्ट हा शिक्षकांचा आणि मेन मॅनेजमेंटचा असतो किंवा क्लासेसचा असतो. त्याच्यामध्ये नॉन टीचिंग स्टाफचा काहीच टेक पार्ट नाही राहत. तर आता ते या गोष्टींचा दुरुपयोग करून पालकांना म्हणजे एक आर्थिक दृष्ट्या लुटण्याचं काम करून राहिले. पण एक दिवस त्या पालकांना नक्की समजणार की हे लुटण्याचं काम होतं, त्याच्यामध्ये त्यांचा मुलांचा भविष्याचा जो आहे तो पूर्ण खेळ खंडोबा झाला. त्यांनी याच्या आधी जिनियस म्हणून सुरू केलं होतं अंजनगावला, त्याच्यानंतर त्यांनी सुरू केलं दारव्याला ग्रो अप म्हणून. हे दोन इन्स्टिट्यूशन त्यांनी टाकले. त्याच्यानंतर तिथे पण सेम कंडिशन झाली, 4 महिने 5 महिने इन्स्टिट्यूशन रन केले, त्याच्यानंतर त्यांनी पूर्ण तो सेटअप कोलॅप्स करून टाकला.
अक्षरशः हा जो आरोप केलेला आहे हा आरोप पूर्णतः चुकीचा आहे. कारण स्टार्टिंगला म्हणजे दर्यापूरमध्ये ज्यावेळेस आम्ही सर्वेसाठी आलो होतो त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी अवेलेबिलिटी होती, पण दर्यापूरमध्ये एक क्लासेससाठी अवेलेबिलिटी नव्हती. म्हणजे इथल्या भरपूर साऱ्या मुलांना बाहेर जायचं होतं, म्हणजे इव्हन काही मुलं अकोला किंवा काही मुलं अमरावती जायचे, त्यामुळे त्यांना गावामध्ये एक सोय नव्हती किंवा एक त्यांना प्लॅटफॉर्म नव्हता, त्यामुळे मुलं बाहेर ट्राय करायचे. आता बाहेरची कंडिशन अशी आहे सर की प्रत्येक मुलगा बाहेर ठिकाणी सगळ्या गोष्टी अफोर्ड करू शकत नाही, त्यामुळे गावामध्ये आपण एक चांगला प्लॅटफॉर्म निर्माण केला. आता सेकंड गोष्ट म्हणजे सर अशी की आम्ही आधी एका मोठ्या ऑर्गनायझेशन सोबत जोडलेलो होतो, म्हणजे आधी आमचा एक ग्रुप होता, तर तो ग्रुप काही कारणास्तव सर तो ग्रुप कोलाइड झाला, म्हणजे त्याचे दोन भाग पडले. तर त्याच्यामध्ये सर आम्ही सगळ्या गोष्टी सोडून आम्ही स्वतःचं एक इथे ओन स्टार्ट केलं आहे. ॲक्च्युली ही जी ब्रांच म्हणजे माझं नाव जे आहे ते तेज शेडके टॅलेंट हंट इन्स्टिट्यूट आणि हे जे आहे ते चोरे सर आहे. तर आम्ही तर आम्ही दोघं म्हणजे मिळून सर, ॲक्च्युली ब्रांचेस जी ब्रांच आहे ती चोरे सरांचीच आहे, तर आम्ही दोघं मिळून एक इथे नवीन स्टार्टअप केला आहे सर. तर दर्यापूरमध्ये एक चांगली म्हणजे सोयीची गोष्ट झाली पाहिजे सगळ्यांसाठी, त्यामुळे ते आम्ही स्टार्ट केले. आता यांचा असा आरोप आहे सर आमच्यावरती की बा आम्ही त्यांचे रिझल्ट लावले. आता जर सर आम्ही त्यांचे रिझल्ट जर शो केले असते तर फर्स्ट ऑफ ऑल बॅनरवरती आम्ही त्यांचे रिझल्ट लावले असते आणि पूर्ण मार्केटमध्ये सर्क्युलेट केले असते. मग सर बॅनरवरती आम्ही रिझल्ट नाही लावले, कोणाला आम्ही कोणत्या गोष्टी सांगितलं नाही, त्यामुळे तो काही पार्ट नाही म्हणा सर. आणि
सर, दुसरी गोष्ट अशी की प्रत्येक पॅरेंट्स आल्यानंतर आम्ही प्रत्येक पॅरेंट्स विचारत होते की सर, तुम्हाला एक्सपिरियन्स कुठला, तुम्ही याच्या आधी कुठे काम करत होते, तुमचे रिझल्ट काय. त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की कुठल्याही फ्रेशर्स व्यक्तीकडे कुणीही ऍडमिशन्स करत नाही. त्यामुळे आम्ही ज्या ऑर्गनायझेशन सोबत जुडलेलो होतो आतापर्यंत, त्या ऑर्गनायझेशनचं आम्ही सगळ्यांना सांगितलं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, त्या व्हिडिओमध्ये एक आणखी एक त्रुटी आहे जे सरांनी सांगितली होती की आम्ही तिथे असंच एक काहीतरी एक व्यक्तिमत्व म्हणून होतो. सर, जर ती गोष्ट असती तर आज हे फ्युचरचं एक बुक माझ्याकडे आहे, त्यामध्ये मॅनेजमेंट टीम म्हणून आहे, त्याच्यामध्ये सगळ्या मॅनेजमेंट टीमचे नाव आहे, त्याच्यामध्ये माझं पण नाव आहे. सर, मग तिथं जर आम्ही त्याच गोष्टीसाठी असतो जे त्या सरांनी बोललेलं आहे, तर सर मॅनेजमेंट टीममध्ये आमचे नाव नसते किंवा इव्हन त्या ज्या ब्रांचेस इथे शो झालेल्या आहेत त्यामध्ये आमचे नावं किंवा मग आमचे नंबर्स नसते. आणि दुसरी गोष्ट, कुठलीही ब्रांच हे जर स्टेबल झाली तर त्यांचं क्रेडिट किंवा मग त्या ब्रांचेसचं काहीतरी हे झालं म्हणजे बंद पडली किंवा कोलाईट झाली तर ते दुसऱ्यांवर खापर फोडायचं, असं त्यांचं नेहमीचं कारस्थान आहे. तर या सगळ्या गोष्टी आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.